सिम्बॉयसिस विद्यापीठ रुग्णालय आणि संशोधन केंद्र, सिम्बॉयसिस आंतरराष्ट्रीय विद्यापीठ आणि सौ शीला राज साळवे मेमोरियल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज आणि संतश्रेष्ठ श्री तुकाराम महाराज पालखी सोहळ्यानिमित्त वारकऱ्यांसाठी फिरता दवाखाना उपक्रमाचा शुभारंभ गुरुवारी झाला. यंदा या उपक्रमाचं रौप्य महोत्सवी वर्ष असून 10 सुसज्ज मोठ्या ॲम्ब्युलन्स, 5 दुचाकी ॲम्ब्युलन्स आणि 300हून अधिक डॉक्टर्स, नर्स आणि स्वयंसेवकांची टीम देहभान हरपून काम करणार आहे. वेदनाशमक गोळ्या, औषधे, प्रथमोपचार यासह तातडीची आरोग्य सेवा आणि आपत्कालीन सेवा पुरवली जाते. पुण्यापासून जेजुरीपर्यंत हा फिरता दवाखाना कार्यरत असेल. सेनापती बापट रस्त्यावरील सिम्बॉयसिसच्या आवारात झालेल्या या कार्यक्रमावेळी सिम्बॉयसिसचे संस्थापक डॉक्टर श्याम ब मुजुमदार, ज्येष्ठ नेते उल्हास पवार, रिपब्लिकन पक्षाचे नेते राजेंद्र गवई, सिम्बॉयसिसच्या विश्वस्त संजीवनी मुजुमदार, प्रधान संचालिका डॉक्टर विद्या येरवडेकर, सौ शीला राज साळवे मेमोरियल ट्रस्टचे संस्थापक माजी विरोधी पक्षनेते ॲडव्होकेट अविनाश साळवे, पुणे महानगरपालिकेचे शहर अभियंता प्रशांत वाघमारे, विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर आर रमन, माजी उपमहापौर मुरारी अलगुडे, अतुल साळवे, अक्षय साळवे, आकाश साळवे आदी उपस्थित होते.
देहूहून तुकाराम महाराजांची पालखी मार्गस्थ झाली. आज ज्ञानेश्वर माऊलींची होईल. तर ह्या सगळ्या 18 दिवसाच्या प्रवासामध्ये वारकरी आजारी पडणं, पायाला जखमा होणं, पाऊस पडतोय, सर्दी झाली, ताप आला, तर यासाठी गेली 25 वर्ष शीला साळवे ट्रस्ट आणि सिम्बॉसिस कॉलेज मिळून एक ॲम्ब्युलन्सने सुरू करत करत यावर्षी 10 ॲम्ब्युलन्स निघणार आणि वाटेमध्ये जो जो कोणी वारकरी आजारी असेल त्यांना फ्री ट्रीटमेंट मिळणार. तसं एक अतिशय हृदयस्पर्शी आवश्यक कार्यक्रम सुरू होत आहे. मी त्या उपक्रमाला खूप शुभेच्छा देतो.
या वारीच्या माध्यमातून सुरुवातीला आम्ही 5,500 वारकऱ्यांवर उपचार केले होते. आता जवळपास 1.25 लाख वारकरी उपचार होतात. जवळपास 101 डॉक्टर्स आणि सगळा स्टाफ असतो तपासणारा आणि सगळ्या काळजी घेणारा. औषधं वगैरे सगळे व्यवस्थित पुरवले जातात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, दरवर्षी दरवर्षी समस्त वारकरी त्या दवाखान्याची वाट पाहत असतात आणि दवाखान्याच्या माध्यमातून समस्त वारीला फार मोठा लाभ, म्हणजे वारीचा लाभ आम्हा सगळ्यांनाच होतो. आणि त्याचबरोबर इथे वारकरी दरवर्षी वाट पाहत असताना वारीच्या माध्यमातून त्यांचं आरोग्य आम्ही सांभाळतो. त्यांचं आजारपण किंवा एखादा अपघात असेल, इमर्जन्सी असेल, त्याही वेळेस आम्ही त्यांना हॉस्पिटलमध्ये पोहोचवण्याची सगळी व्यवस्था करत असतो. अशा पद्धतीने सगळं काम चालतं सिम्बॉसिस अभिमत विद्यापीठ व सोशल रासवे ट्रस्टच्या माध्यमातून.
काय स्वरूप आहे यावर्षी? किती ॲम्ब्युलन्स आणि किती डॉक्टर टीम?
10 ॲम्ब्युलन्स आहेत आणि जवळपास 70 डॉक्टर्स आहेत आणि इतरही जवळपास एक 100 लोक आता कार्यकर्ते आणि इतरांचा स्टाफ, जवळपास 175, 200च्या आसपास सगळे कार्यकर्ते ताफा यामध्ये काम करणार आहे.
आणि औषध आणि त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी फॅसिलिटी आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बायकर्स ॲम्ब्युलन्स देखील आम्ही ठेवलं. बायकर ॲम्ब्युलन्स म्हणजे बऱ्याच वेळा एखाद्याला इमर्जन्सी असेल तर त्याला आम्ही दवाखान्यामध्ये ॲम्ब्युलन्स नाही पोचू शकत वाडीमध्ये, त्याला बाईकवर आम्ही ठेवतो आणि ती व्यवस्था केलेली आहे आणि त्याच्यातून नजीक हॉस्पिटलमध्ये पाठवून त्यांच्यावर आम्ही उपचार करतो.